शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर अर्थातच आपली सकाळ झाली आहे देवपूजा अशी मस्त अशी करून, तर प्रसन्न अशी झालेली आहे देवपूजा. आणि आपले आज ना 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, तर खूप सारे धन्यवाद तुम्हाला. आपले जे जुने व्ह्युअर्स आहेत, जे नवीन आहेत, त्या सर्वांना धन्यवाद, thank you. आभारी आहे मी त्यांची आणि तुमची साथ मला अशीच कायम राहू द्या. तर पाणी आलंय आणि आपल्याला दारामध्ये सडा टाकायचा आहे, तर मी आधी सडा टाकून घेते. पाणी आलंय, तिथं झाडात पाणी मारायला लागले.
पक्षी बघा घरटी बांधायला लागलाय, पूर्ण व्हायला लागले त्याचं घरटं. रोज आता येतोय आणि घरटं बांधतोय असा. ह्या कढीपत्त्याच्या झाडावर त्याने बांधले. हो का दिसलं? आणि आमची अनु बघा बघते, है ना अनु?
स्वयंपाकाला भरली कळशी आपल्याला एक स्वयंपाक करायला तेवढं पाणी घ्यायला लागतंय ना, आणि ह्यात पण भरून ठेवलंय. आणि प्यायला तर काय फिल्टरच वापरतोय. कपडे आता धुवून घेते मी, ऊन खूप यायला लागले इथं. म्हणलं आता पाणी आलंय, कपडे पटकन धुवून आवरावे. आज जरा लेटच झालंय. पाणी वगैरे प्यायचं भरून झालं, कपडे पण धुतली, सुकायला टाकलेत कपडे. आता कपडे पण सुकायला टाकलेत आणि आता चपात्या म्हणलं करून घ्याव्यात कणिक म्हणून. आणि ते मटकी ना एकदा धुवून पाण्यात भिजत ठेवली. आता मटकीची भाजी करणार आहे चपात्या करून झाल्यानंतर.
मटकीची तर भाजी बी करायला लागली आहे सुकी. त्यामध्ये तेल घालून जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता घातलाय, लसूण घातलाय, थोडी हळद, तिखट घातले आणि आता ही मटकी आपण त्यात टाकायची. ही स्वच्छ एकदा दोनदा मी धुवून घेतलेले. मटकी तर बघा स्वच्छ बघा धुतली. आणि आता थोड्या वेळ जरा भाजून घेते तेलात चांगली. आणि इथं पाणी गरम करून ठेवलंय, थोडं पाणी टाकणार आहे. थोडी सरबरीत सुकी अशी करायची भाजी. चांगली तेलात परतून घेऊन इथं भाजी करायची. आता मीठ घालून घेते चवीपुरतं. चांगलं मिक्स करून घेऊया. थोडासा गूळ घालते मी मटकीत. मटकी पचायला थोडी जड असते ना आणि पोटात दुखतं काय काय जणांना, मटकी पचत नाही. गूळ घातली ना तर पचायला हलकी होते मटकी, म्हणून मटकीत नेहमी मी गूळ घालते अगदी थोडा. थोडं पाणी घातले आणि कोथिंबीर, आणि आता ह्याला झाकून ठेवायचं. झाली आपली मटकीची भाजी सुकी तयार. तर अक्षू इथं झाडून काढायला लागले बघा. अक्षूला लावले मी कामाला. होय, तर उन्हाळ्यामुळं ना इतकं वारं आणि धूळ येते ना, सकाळी झाडून काढलं तर अगोदर संध्याकाळी काढायला लागत नव्हतं, पण आता ह्या इतकं वारं सुटायला लागले आणि खूप धूळ अशी लागली बघ उडून यायला. मग आता म्हटलं अक्षूला तूच काढ बाई झाडून तेवढं. काय?
चिमटा आणून वाकडा केला.
आणि तनूचा इथं चाललाय अभ्यास मॅथ्सचा. तनूला शिकवायचं चालू झालेलं आहे, ट्युशन चालू झालेत शाळेत.
त्यामुळं अभ्यास तर आता आहे रोज, ह्या वर्षी सुट्टी नाही. आणि अनुला भूक लागली आहे म्हणून जेवायला बसली अनु. अनु हातानं आज खायला लागली. अनु जेवायला लागली तू? होय, बोलू की अगं जेवायला. हो आ या सगळे <laughs> जेवायला म्हणते. सांडगे आपले पूर्णपणे सुकलेत बघा. आणि आता म्हणलं याची भाजी तर केलीच पाहिजे आता, मग म्हणलं भाजी करूया आपल्याला. आता त्याची तयारी करून घेते. कांदा वगैरे मी चिरून घेते. इथं लसूण पण सोलून घेतलाय. म्हटलं कसे झाले चव बघायला पाहिजे ना, म्हणलं आज सांडग्याची भाजी करूया. तर कांदा वगैरे चिरून आणि खोबरं पण घ्यायचं आहे. आता घेते मी तयार करून. अगोदर कांदा चिरून घेते. लसूण घेतलेला आहे सोलून. लसूण, खोबरं, कोथिंबीरीचं थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे आणि थोडं आलं पण घेतले. आणि मग आपल्याला भाजी करायची. तर सरबरीत अशी भाजी करणार आहे मी. जास्त पण सुकी केली की नको वाटतंय ना, टोटर बसल्यासारखं होतं. थोडीशी आपली सरबरीत केली म्हणजे भाताबरोबर पण खायला येते. आणि अनुच इथं चालले. काय खाते अनु? डाळे खायला लागली ती. तिला डाळे खूप आवडतात खायला आणि चांगलं पण असते ना खाल्लेलं, मग आवडते तिला, आपलं मागून खाते. आता झोपून उठली ती मगाशी, तर पण अजून मूड फ्रेश नाही आहे. <laughs> झालाय उशीर झोपून उठून. कोथिंबीर थोडी चिरून घेते, वाटणातच घालायचे. आणि इथं लसूण घेतलाय सोलून, खोबरं चिरून घ्यायचंय. थोडं आलं घेतले. आणि कोथिंबीर आणि खोबरं, खोबऱ्याचे काप करून घेते मी.
आणि मला डाळे हे सगळं खाली सांडलेत. होय, खाली सांडलं ना तू सगळं? हे आणू. तर आता घेते सगळं मी मिक्सरला फिरवून. पाणी गरम करून घालायचं भाजीला. पाणी गरम करून घेते त्यांना. आणि हे लसूण, खोबरं, कोथिंबीर, आल्याचं वाटण पण घेतलंय करून मिक्सरला बारीक. आणि आपल्याला सांडगे पहिल्यांदा ना थोडेसे तेलात भाजून घ्यायचे. थोडंसंच तेल टाकले, थोड्या तेलात ना ते सांडगे परतून घ्यायचे. तेलात चांगले भाजून असे घ्यायचे. भाजलेत सांडगे, काढून घेते आता ताटात आणि मग फोडणी टाकूया. पाणी पण इकडं आपलं गरम झाले. तेल घालते फोडणीत.
मोहरी टाकते आता. मोहरी तडतडली की कांदा लगेच टाकायचा. कांदा चांगला भाजून घ्यायचा आपल्याला. कांदा भाजत आला तर वाटून घालूया आपण केलेलं. ते पण चांगलं परतून घ्यायचं. तिखट घालते आणि मीठ. मीठ तिखट थोडं कमी कमीच घालायचं, का तर आपण सांडगे करताना सांडग्यात पण घातलेलं आहे ना, त्यामुळे थोडं बेतानं घालायचं. मीठ कसं लागलं तरी वरून घ्यायला येतं परत.
गरम केलेलं पाणी ओतायचं. सांडग्याच्या भाजीला पाणी जास्त लागतंय का तर सांडगे लवकर शिजत नाही, त्यामुळं पाणी थोडं जास्त घालायला लागतं. लई कमी पाणी घातलं तर मग शिजणार नाहीत, म्हणून थोडं जास्त घालायला लागणार. आता मी पण हे सांडगे केल्यावर पहिल्यांदाच भाजी करायला लागले, त्यामुळे आज जरा अंदाज येईल आता मला. आज एकदा केलं म्हणजे पाणी कमीच वाटायला लागले, आता वरून घालते. आणि याला आता झाकण ठेवून शिजू द्यायचं. झाकून ठेवते म्हणजे शिजतं लवकर. भाजी आपली झाली बघा तयार. आणि बघा शिजली. शिजली बघा भाजी, पोळायला लागले त्यामुळे. आणि कुटना मगाशीच घालायला पाहिजे होतं, लक्षात नाही माझ्या राहिलं. आता कुठं घालते तर एक चमचा भर ना कुठं घालते मी. थोडी सरबरीत अशीच केली, भाताबरोबर पण छान लागते ना म्हणून. तर छान शिजले बघा मस्त. तर तयार झाली बघा सांडग्याची छान अशी भाजी. शेजारच्या ताईंची वाटी द्यायची आहे, त्यांनी मला आंबील दिलं होतं वाटीमध्ये. किती दिवस झालं वाटीत काय द्यायचं म्हणून राहिलंच होतं, <laughs> दिलीच नाही वाटी, किती दिवस झाले. म्हटलं आता काय तर द्यायची रिकामी कुठं देऊ म्हणून. मग आता म्हटलं सांडग्याची आज भाजी केली आहे ना, म्हटलं द्यावं वाटीत घालून ना देऊन येते भाजी. आणि कुकरला बघा इकडं भात पण लावलाय. आणू बघा, आणूचं राहिलं जेवायचं. काय आणूचं जेवण राहिलं, जेवणच आलं. कशी झाली अजून माहिती नाही, मी तर खाल्ली नाही अजून. आता बघू दिव्या झाकून येते. चला तर देऊन येऊया. तू येणार आहे? चल.
रांगोळी दाखव.
काढते.
रांगोळी बघा पूनम ताईंनी किती छान काढली. चल रिओ आती.
कट्ट्यावर तू वा ही जात्रेला हे आहे का?
प्लेट आमची.
आहे
रिओ आतील.
होय बाय, येते ती.
गेट म्हणून लावा.
आता लावा म्हणजे ऐकत नाही बाय.
काय झोपलीच काय?
हम्म.
का?
उगीच.
तब्येत आहे ना बरी?
आहे.
अक्षय आत ठेवून ये जा.
आत ठेवून.